ते गेलेलं नाहीये, ते हिसकावून घेतलेलं आहे. काही लोक म्हणतात हे रडत बसतील की आता रडण्याचे दिवस गेले, आता फक्त लढण्याचे दिवस आलेले आहेत. की मैदान सबके लिए खुला है, जो मेहनत करेगा वो महाराष्ट्र के दिल पे राज करेगा. अशी लढायचं असेल तर आपल्यापेक्षा ताकदवरवर लढा, त्याच्या लढण्यात मजा आहे. हो, यांची सत्ता आहे म्हणून काही करतील, लाज वाटली पाहिजे त्या भारतीय जनता पक्षाला. मगाशी कुणाच्या तरी भाषणात आलं की घड्याळ आपल्याकडून गेलेलं आहे. काही लोक म्हणतात हे रडत बसतील, पण मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की आता रडण्याचे दिवस गेले, आता फक्त लढण्याचे दिवस आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे हा जरी तुम्हाला वाटत असेल संघर्षाचा काळ आहे, मला उलट तो संघर्षाचा वाटतच नाही. कारण का मला असं वाटतंय की मैदान सबके लिए खुला है, जो मेहनत करेगा वो महाराष्ट्र के दिल पे राज करेगा, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे कोणी गेलं राहिलं काही फरक पडत नाही, कारण का तिथे इतकी गर्दी झाली आहे की एकामेकाचा आता पताच नाही राहिलाय. ज्यांनी बिचारी संघर्ष केला, ज्या कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलल्या, संघर्ष केला, लाठ्या खाल्ल्या, ते सगळे एका बाजूला आहेत आणि नवीनच लोक येऊन चांदीच्या ताटात गरम जेवणाच्या पंक्तीला बसलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडे काय चाललंय याची फार चिंता न करता आपल्या घरात आपण बघूया की आपण आपला पक्ष, आपला विचार हा लोकांपर्यंत कसा पोहोचवणार आहे, कारण का हा काळ भारतासाठी, महाराष्ट्रासाठी अडचणीचा आहे. मी पार्लमेंटमध्ये पण फौजियाताई, वंदनाताई, मी एकदम आम्हाला काय कोणाची भीती, तिथे अमोलदादा पण बसलाय, आम्ही पूर्ण ताकदीने, पाटील साहेब आज इथे नाही आहेत, श्रीनिवास पाटील साहेब, ते पण बोलतात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे जे ओरिजिनल आहोत ते पूर्ण ताकदीने बोलतो, कारण का आम्हाला आईसची भीती नाही. आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे I C E म्हणजे income tax, C B I, E D. आता गावात ईडी, मला खरं सांगा, दहा वर्षापूर्वी ईडी माहिती होती का हो तुम्हाला? कुणाला माहिती नव्हतं. आज चेमडं पोर पण म्हणते, ए भांडू नको नाही ते ईडी लावतोय तुमच्याबरोबर. माझ्या आता गावागावात घेतात, जाऊन विचारतात, ताई हे गेले ना ईडी मुळे गेले का? म्हणलं मी नाही विचारत आहे, मी भानगडीतच नाही, आपल्याला भानगडीत, आपल्याला इथे लढायचंच नाही कोणाशी, कारण का ही लढाई काय यांची नाहीच आहे, आपली लढाई अदृश्य शक्तीशी आहे. कारण महाराष्ट्रात भांडणं लावायची, मराठी माणसामध्ये मी भांडतच नाही कुणाशी, कशाला मराठी माणसांमध्ये भांडायचं? हे मरा हे दिल्लीवाले आहेत ना, महाराष्ट्राचा द्वेष करतात, आरोप आहे माझा त्यांच्यावर. आणि मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. तुम्ही जर चुकीच्या गोष्टी केल्या तर आम्ही मराठी माणसं एकामेकात लढवत बसणार नाही, एकामेकाच्या टांग घालून आमचा पक्ष आणि आमचं राज्य संपवणार नाही.
आम्ही तुमच्याशी लढणार. अरे जो आपल्यापेक्षा गरीब असेल, कष्ट करणार असेल, वीक असेल, त्याच्याशी काय लढायचं? लढायचं असेल तर आपल्यापेक्षा ताकदवरवर लढा, त्याच्या लढण्यात मजा आहे हो. त्यामुळे आपल्यापेक्षा ताकदवर कोण आहे? आज महाराष्ट्राचा द्वेष कोण करतं? आज महाराष्ट्राच्या विरोधात कोण आहे? तर ती अदृश्य शक्ती. आता ती कोण आहे काय आहे मला माहिती नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती हा राज्य चालवतो. ठीक आहे, अदृश्य शक्ती आहे, ती कुठे आहे मला माहिती नाही, ती इथे आहे का दिल्लीत आहे का कुठे आहे मला माहिती नाही, पण या अदृश्य शक्तीच्या विरोधात लढायचा मी निर्णय घेतलाय. तुम्ही ठरवायचंय की या लढाईमध्ये तुम्ही काय करणार. आणि घाबरायचं तर अजिबात नाही. कोणाला घाबरायचं? आपण आपली बिलं भरतो, स्वतःच्या आयुष्यावर जिंकतो. कोणाचा दोन पैशाचा चहा कधी पेलो नाही, कधी कोणाला पाजला नाही. त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आज महिला, तुम्हाला सगळ्यांना खूप मोठी जबाबदारी आहे, कारण का अन्याय आपल्या सगळ्यांवर झालाय. मागच्या आठवड्यात तुम्ही पाहिलं असेल, निखिल वागळे त्यांची गाडी फोडली. लाज वाटली पाहिजे त्या भारतीय जनता पक्षाला. गाडी फोडली, असीम सरोदे बसलेत आणि ते वाचवणारी कोण होती माहितीये का? मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भक्ती नावाची मुलगी ती मध्ये आली आणि त्यांना वाचवलंय. त्याचा ड्रायव्हर पण आपल्याच एक सहकारी होता. त्याला निखिल वागळे म्हणाले, बाबा कोण आहेस तू? तो म्हणला, काळजी करू नका, मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी नाही दगड धोंड्यांना घाबरत. तो तशीच गाडी नेली. आज निखिल वागळे स्वतः म्हणतात की आज मी आणि असीम सरोदे जिवंत आहोत, कारण का या राज्यातला सगळ्यात या देशातला सुसंस्कृत नेता, ज्याच्यावर मी अनेक वर्ष टीका केली, पण त्यांनी कधी मला उत्तर उत्तर दिलं नाही. आणि त्याचा माणसाचं नाव शरद पवार, हे मी म्हणत नाहीये, निखिल वागळे म्हणतायत. सुरक्षितता, अरे काय समजतात हे? ह्यांची सत्ता आहे म्हणून काही करतील? पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर. आर आर आबा या राज्याचे गृहमंत्री होते. प्रत्येक महिलेला तिचा अधिकार होता की कोणी तुला काही बोललं पोलीस स्टेशनला सांग, सांग तू आर आर पाटलाची बहीण आहेस, पोलीस तुझा न्याय करून देईल. आणि आज पोलीस स्टेशनमध्ये काय होतंय तर लोक बंदुकी घेतायत आणि एकामेकाला गोळ्या मारतायत. बघितला का नाही सगळ्यांनी व्हिडिओ? मग आपल्याला आर आर पाटलांचं राज्य हवंय का देवेंद्र फडणवीसांचं हे राज्य हवंय, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. हे सरकार काय माहितीये का, आपकी बार गोळीबार सरकार, असं हे सरकार आहे. गोळीबारच करतात ते, अजून काय करतात? त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला या सरकारच्या विरोधात प्रचंड लढायचंय आणि ती लढाईमध्ये खूप मजा येणार आहे. याचं कारण जे जे आरोप त्यांनी आपल्यावर केले आज ते डबल भारी त्यांच्याबरोबर. कालचंच उदाहरण मी सांगते. काल त्यांनी एक मोठा प्रवेश घेतला. मला कोणीतरी विचारलं कसे काय गेले, म्हणलं उन्हाळा वाढलाय.
आईसची गरज आहे सगळीकडे, त्याच्यामुळे आईसमुळे बरेच मुवमेंट होताना दिसते आपल्याला. आता ही आईसच्या मुवमेंटमुळे मागच्या आठवड्यात एक व्हाईट पेपर, फौजियाताई वंदनाताई अतिशय उत्तम पद्धतीने पार्लमेंटमध्ये काम करतात, त्या दोघींनी तो व्हाईट पेपर वाचलेला आहे. जे जे बघा हसतायत वंदनाताई, कारण का वंदनाताईंना माहिती आहे की ज्यांची नावं त्या व्हाईट पेपरमध्ये होती एक आठवड्यानी ते सगळे भारतीय जनता पक्षात आहेत. एक आदर्श ठरवलाय त्यांनी. ताई हसू नका, आदर्श म्हणजे मी आदर्श म्हणत होते, तुम्ही काहीतरी चुकीचा अर्थ काढताय आदर्शाचा. काय चांगल्याचे दिवसच नाही राहिले, भाषण कुठल्या शब्दांनी करायचं ही पण आता अडचण झाली आहे. आदर्श म्हणलं की तुम्ही दुसरा अर्थ काढता, माझा तो आदर्श नव्हता, माझा एक आदर्श होता. त्यामुळे तो आदर्श शब्द त्या व्हाईट पेपरमध्ये होता. आणि नंतर आज काय आदर्श झाला तुम्ही बघितलं, आपण आदर्श बघतोय, चांगले चांगले कॅन्डिडेट्स आदर्श म्हणून त्यांच्याकडे बघत होतो, त्यांनी आज फॉर्म भरलेत बजाज आदर्शांनी. त्याच्यामुळे ही परिस्थिती अशी आहे, व्हाईट पेपर तसाच. फक्त मारा मराठी मुलगी एक स्वाभिमानी मुलगी आहे, दिल्लीच्या समोर ना झुकी हूँ ना कभी झुकूंगी. आणि तुम्ही पण तशाच आहात. जोपर्यंत एक सुप्रिया उभी राहू शकते तर प्रत्येक घरात एक सुप्रिया आहे हे विसरू नका. पुढच्या वेळेस तुमच्यावर अन्याय झाला तर लक्षात ठेवा, रडून आपले प्रश्न सुटणार नाहीत, रडून काही होणार नाही. रडू नका, लढाईसाठी तयार राहा. कारण का मी कंबर कसली आणि त्याच्यातून मी स्वतःसाठी पुन्हा सांगते, मी काही मागणार नाहीये. पक्ष पण मला काय मागितला असता तर दिल खोल के दिला असता. अरे देण्यात जी मजा आहे ती ओरबाडून घेण्यात नाही. कुणाच्याही अश्रूवर आपल्याला आपला महल बांधायचा नाही. आपला महल स्वतःच्या कर्तृत्वाने शून्यातून विश्व उभं करू आणि ते भ्रष्टाचार मुक्त करू, हे मला तुम्हाला सांगायचंय. त्याच्यामुळे पक्ष मिळवण्यासाठी पूर्ण ताकदीने मी लढणारच आहे. पण जर त्यांनी ओरबाडून काहीतरी चुकीचं केलं तरी काही काळजी करू नका, नवीन पक्ष काढू, नवीन चिन्ह घेऊ आणि एक स्वच्छ स्वाभिमानी पक्ष काढू आणि या महाराष्ट्राची आणि देशाची सेवा करू. जेव्हा फक्त आपलं नाव नाही, आणि मी म्हणून म्हणते की सुप्रिया सुळे फक्त शरद पवाराची मुलगी नाहीये, ती प्रतिभा पवाराची पण मुलगी आहे. पण आज बघताय की मुलगी नको बाई मुलगा हवा, सगळे मुले पळतायत आणि मुली जागेवर आहेत. पत्रकार मला सांगतात की अहो त्या प्रणिती ताई आणि यशोमती ताई लढतात हो, बाकीचे काही बोलतच नाहीत. खरी आहे परिस्थिती आज प्रत्येकाची. पंकजाताई, मला अभिमान आहे त्या पंकजाताईचा. जरी वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत असलो तरी आज पंकजाताई जागेवर आहे, लढते, तिला काही गेलं नाही. पूर्ण अन्याय पंकजाताईवर त्यांचा पक्ष करतोय, पण माझी ती भगिनी लढते, तिचा सार्थ अभिमान मला आहे. या सगळ्या ज्या लेकी आहेत ना त्या महाराष्ट्रासाठी लढतायत, विचारासाठी लढतायत. आम्ही पोरी पळून जाणाऱ्यांपैकी नाही आहोत. आम्ही किती संघर्ष करला तरी करू, संघर्ष करू आणि यशस्वी होऊ. एवढंच म्हणून भावनाताई आणि रोहिणीताईंचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानते.